सहापैकी पाच आमदार सत्ताधारी पक्षाचे असताना देखील ओला दुष्काळाची 1 रुपयाची मदत चंद्रपूर जिल्ह्यातल्या एकाही कास्तकाराला आजपर्यंत मिळालेली नाही. असं असताना चंद्रपूर जिल्ह्यातल्या शेवटच्या टोकावर असणाऱ्या जिवती तालुक्यात आज आम्ही तहसीलदार मॅडमची जेव्हा भेट घेतली, हे संपूर्ण कास्तकार आमच्यासोबत आहे. यांचं म्हणणं असं आहे की आमच्या शेतीचं मॅडम नुकसान झालेलं आहे, आमच्या बांधावर येऊन त्या नुकसानीची तुम्ही पाहणी करा. अधिकाऱ्यांनी बऱ्याच गावांमध्ये जाऊन अजूनही नुकसानीची पाहणी केलेली नाही आणि सन्माननीय तहसीलदार मॅडम म्हणतात की या भागात सरसकट नुकसान झालेलंच नाही. असं अत्यंत असंवेदनशील वक्तव्य प्रशासनाच्या माध्यमातून देखील केलं जात आहे. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम शासन व प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे आणि यात दुष्काळात 13वा महिना म्हणजे जिवती तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांचे सातबारा बंद करण्याचे आदेश तहसीलदार मॅडम काढत आहे. या संदर्भात देखील आज त्यांना आम्ही विचारणा केली असता तुम्ही अपील करा आणि उडवाउडवीचे उत्तरं देण्याचे प्रकार त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. हा शेतकऱ्यांवर शासनाच्या माध्यमातून व प्रशासनाच्या माध्यमातून झालेला घोर असा अन्याय असल्यामुळे आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने, जिवती तालुक्यातल्या वेगवेगळ्या पक्षाच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने शासन व प्रशासनाच्या या असंवेदनशीलतेचा निषेध करतो. आज आम्ही निवेदन देखील सादर केलं आणि हे निवेदन सादर करताना तालुक्यातले शेकडो शेतकरी हे देखील उपस्थित होते आणि यांच्या सर्वांच्या उपस्थितीने विना पंचनामा करता प्रशासन म्हणतं की नुकसानच झालं नाही. अशा परिस्थितीत या शेतकऱ्यांनी कोणाकडे पाहावं, कोणाकडे आशेचं किरण म्हणून पाहावं, हे देखील प्रशासनाने गांभीर्याने बघितलं पाहिजे. येणाऱ्या काळात तातडीने हे जे बंद झालेले सातबारे सुरू जर यांनी केले नाही आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर जर मदत जर वर्ग केली नाही, तर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करू, हे या प्रसंगी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो.